MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव.
Hello hello. राष्ट्रीय महामार्गाची झाली दुर्दशा, दादा गाडी सावकाश चालवा, पुढे खड्डा आहे. पांढरकवडा शहरातून जाणाऱ्या नागपूर ते हैदराबाद या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44वर वडकी ते पिंपळखुटी दरम्यान पहिल्याच पावसात ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने वाहने नादुरुस्त होण्यासोबतच अपघातांची शक्यता वाढल्याने या महामार्गावरील खड्डे त्वरित भरावे अशी मागणी वाहन चालकांनी लावून धरली आहे. या राष्ट्रीय महामार्गावर दिवसरात्र मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असल्याने रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहे. परिणामी या खड्ड्यात अडकून अनेक वाहने नादुरुस्त होत आहे. नादुरुस्त वाहने रस्त्यात उभी करून ठेवण्यात येत असल्याने वाहनांच्या अपघाताची शक्यताही वाढलेली आहे. या मार्गावरील वडकीपासून तर पिंपळखुटीपर्यंत मोठमोठे खड्डे पडले असल्याने वाहने सावकाश चालवावी लागत आहे. परिणामी वाहनांना आपले स्थान गाठताना खूप वेळ जातोय. आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे खड्ड्यात पाणी साचत असल्याने वाहने खड्ड्यात फसून अपघाताची संख्या मोठ्या प्रमाणात बळावली आहे. मात्र भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण NHAI गंभीर दिसत आहे. राष्ट्रीय महामार्ग 44 वरील केळापूर गावाजवळ वाहनधारकांकडून मोठ्या प्रमाणात टोल वसुली सुरू असताना रस्त्याची मात्र दुरुस्ती होत नसल्याने वाहन चालकांनी नाराजी व्यक्त केली आहे. रस्त्याची चाळण होऊन अपघाताचे सत्र सुरूच आहे. महामार्गावर दररोज अपघात होत असून मृत्यूच्या साखळ्यातून वाहन चालकांची मुक्ती कधी होणार असा प्रश्न स्थानिक नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.